Hello
Hello hello पिल्लू, पिल्लू हॅलो म्हण. मी अन्वी म्हण. मी अन्वी. तुझं नाव काय?
अन्वी.
सरळ वागा, सरळ.
सरळ.
नाव काय बाळा तुझं?
अन्वी विनायक तांदळे. माझ्या पप्पाचं पिनू.
पिनू.
माझ्या आजीचं आशाबाई.
अच्छा.
आणि मम्माचं?
मम्मीचं अश्विनी.
हं?
तू का?
आणि तू कुठे राहते?
मी इकडं.
कोरेगाव. कोरेगाव म्हण.
कोरे.
आता काय करते तू सध्या? बालवाडी तिथं कशात आहे?
स्कूलला स्कूलला जाते म्हणा, स्कूलला जाते.
मला जा वाटतं, पण माझे पप्पा येऊ देत नाही.
तुला स्कूलला जाऊ वाटतं? मग पप्पा जाऊ
पण माझे पप्पा येऊ देत नाही शाळेत.
का?
माझं खोकलाच नाही.
लय दुखायलं?
त्या दिवशीच पप्पाने डॉक्टर कडून नेलं.
हम्म.
डॉक्टर म्हणले काय दुकानातलं खाऊ नका आणि थंड खाऊ नका आणि फळं खाऊ नका.
हम्म. हम्म. अच्छा. आता बरी आहेस? आता चांगली?
नाही, खोकलाच औषध दिले त्यांनी.
अच्छा.
औषधाने बी काहीच कमी होणार.
गुलाबजाम आवडते तुला?
हं?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन गोड खाऊ
तुला आवडतं?
काय?
गुलाबजामुन.
मी खात असते कधी तुझी खोकलाच राहत नाही जामुन खाल्ल्यावर.
आय हाय कर. चला आलो. Hello guys, welcome to our another vlog. गावाकडे आलं, दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत, दिवाळी पण चालू आहे, यासोबतच आपला व्लॉग पण चालूच राहिला पाहिजे. आता खूप दिवस झाले व्लॉग काय आलेला नाही, जरा दिवाळीची धावपळ, दिवाळीचे कामं चालू होते. तर आज आपण एक मोठा व्लॉग शूट करणार आहोत. व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या होम टूर, त्यासोबतच माझे फॅमिली मेंबर्स आणि आमचं शेत वगैरे किंवा दुसऱ्या गोष्टी इंट्रोड्यूस करून देणार आहे. तर चला मग तुम्हाला हॉल दाखवतो. हा आपला हॉल आहे. इथं टीव्ही यायची बाकी आहे, ऑर्डर केलेली आहे, येईल 1-2 दिवसामध्ये. हे हॉलचं मस्तपैकी डेकोरेशन बघून घ्या. इथं टीव्ही लागणार आहे. वरी POP केलेली आहे. POP हे बहिणीच्या चॉईसमुळे केलेली आहे. आमचं तर कोणी ऐकत नाही. आमचं काय ऐकायला विकस काय ऐकते विकस काय बाई, आमचं ऐकल्यास दुनियेचा सूर्य पण पश्चिमेकडून उगवायला लागेल. हे सोफा बनवून घेतलाय. सोफ्याला त्यासोबतच खाली पण लावलंय ट्रॉली बिली. आपलं काय चाललंय, ज्यांनी लावलंय त्यांनी लावलंय. या तुम्हाला बाकी दाखवतो. हे बघा कचरा, घराला शोभा हीच देते. घरचे असं सुट्टी देत नाही तो. हे बघून घ्या. ही आहे आपली मास्टर बेडरूम. यामध्ये POP अजून बाकी आहे. हे लाइटिंग वगैरे केलेली आहे. हे बेड आहे. याच्यामध्ये हे ड्रॉवर्स वगैरे केलेले आहेत कपडे वगैरे ठेवण्यासाठी. असं त्यासोबतच आरसा पण लावलेला आहे, सुंदर सुंदर दिसण्यासाठी, सुंदर सुंदर दिसतोय का नाही पाहण्यासाठी. इथं बाथरूम आहे. ही बेडरूम दुसरी वाली. हिच्यामध्ये बेसिकली दुसरं कोण नाही, घरातले काम कर्मचारी म्हणजे आमच्यासारखे 2-4 जण राहतात. इथं मस्तपैकी सजवून ठेवलंय. आपलं काय घरचं फुकटचं आहे. इथं मध्ये पुन्हा सिस्टीम केलेली आहे की कपडे वगैरे ठेवण्यासाठी, ट्रॉली वगैरे. हे पण ह्या साईडनं होत आहे. दोन्हीकडे सफिशियंट जागा आहे. त्यासोबतच तुम्ही पण पुढच्या वेळेस करताना असं करून घ्या. आमचे डोकेबाज घरचे. हे बघा, सामान ठेवण्यासाठी असं सुद्धा करून घेतलंय. म्हणजे सामान खाली नको, सामान सगळं मधी, बाहेर फक्त छान छान. असं ओपन होतंय, असं क्लोज करायचं. त्यासोबतच पुन्हा दाखवतो, हे करून घेतलंय. इथं दुसरं काही ठेवू शकतो. किचन दाखवतो, चला. हे आमची आजी, आजीला चांगलं ओळखतच असतात. तिकडं बघ, काहीतरी सांग तिथं. तेव्हा फोन चालू केला की पदर डोक्यावर. जमतंय का नाही? ही आई आमची काय कापायली की बुवा टमाटे कांदे म्हणजे जेवायला.
मटकीची भाजी बनवायली आहे.
हे देवघर आहे. देवघर डिझाईन चांगलं केलंय. मध्ये इकडनं दाखव. छान असं डेकोरेशन करून देवघर बनवलंय. आज खायला मटकी आहे. ही आमची चुलती उषाबाई नामदेव तांदळे.
नाराय ग बस.
तवा गरम व्हायलाय. मम्मीची गोल गोल चपाती बघा, चपाती दाखव. मम्मीची चपाती कशी बनवायची दाखव. हा, गोल गोल. मम्मी माझा व्लॉग पूर्वी बघतात, त्यांना काहीतरी सांग चपात्याबद्दल. खरंच लई मोठ्या बघतात, सांग.
पूर्वी चपाती कशी बनवायची?
हा, त्यांना काय सांग. हा, हे बघा.
पीठ पीठ मळून ठेवायचं 10-15 मिनिटं.
हा. हम्म.
नंतर मग करायची चपाती.
हम्म.
सॉफ्ट होती, फुगती.
हम्म. हम्म. त्यांना दाखव, सगळं सगळं शिकव.
हे असं तेल लावायचं, मग घडीची चपाती होती.
पुढे बोला अजून.
खायला पण सॉफ्टच लागतं ते चविष्ट.
हम्म.
मग.
अजून काय स्वयंपाक बिपाक पोरीला शिकायला पाहिजे की नाही लवकर?
हा, पोरीनं स्वयंपाक शिकाय पाहिजे, स्वयंपाक आला पाहिजे.
आमच्या दोघांचा तू तिकडे जा. मग अजून आजकाल पोरी कोण जास्त वापरतात त्यांना काहीतरी सांगा मग.
पोरीने फोन जास्त वापरू नाही.
का बरं पोरं पोरी सेम क्षमता म्हणतात ते आजकाल.
क्षमता आहे पण चांगला नाही जरा फोन वापरणं.
काम पण केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे, स्वयंपाक आला पाहिजे, कपडे व्यवस्थित घातले पाहिजे पोरी.
आजकाल ती कपडे छोटे मोठे घालते,
हा, ते शॉर्ट घालते ते चांगले व्यवस्थित वाटत नाही.
फुल कपडे घातले पाहिजे
हा, फुल कपडे घातले पाहिजे.
सणावाराचं.
सणावाराच पण माहिती पाहिजे ना.
आपले संस्कार दाखवा.
आपले सण साजरे केले पाहिजे जो आहे ते.
चला दोन शब्द आईचे पण ऐकून घेऊ. आई तुझं काय म्हणणं आहे? काहीतरी बोल की तेव्हा पण काय करायली असं आहे. ते पडू दे. हा तू बोल, बोल लवकर काहीतरी चांगलं. ही आमची आई आहे, हिला बोलायला ये ना. <laughs>
बोलायला नाही रे बाबा.
मग हे हसायचं काय इथं? काय हसायचं चॅलेंज चालू आहे का? ते बायको मार
आजीचे ब्लॉग बघा.
आधीच अजितचे ब्लॉग बघा.
अजित.
हा
हा, आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> बरं हा करा. हा अजून
पुन्हा काय बोलायचं आता?
अजून काय ते तुझं मत मांड की.
काय म्हणायचं बाय.
पेंड म्हशीच्या खाण्यासाठी आज धार काढायची संध्याकाळी. गिन्याचं काय ठेवायला जागा केली त्याच्यामुळे काय पण तुला इथं वरी छत आहे. छत आता दाखवायला चल दाखव छत बी दाखव. इथं हे असं 3D print type मध्ये काच लावून घेतलं, चांगल्या क्वालिटीचा आहे. वरी लाइटिंग विटिंग केली आहे, अंधार पडलाय पण पाहिलं गहू वाळू टाकलाय. पाऊस आलता काल आमच्याकडे लक्ष्मीचं वातावरण असं एकदम रात्र झाली. ते खाल्लं काम कुठे ठेवा म्हणून इथं ठेवलंय. दुसरं लाइटिंग वगैरे केली आहे. चला तुम्हाला आता दाखवतो दुसरं घर. हा बेसिकली चालू केलंस?
चालूच आहे मगापासून.
घर आपलं एकच आहे पण दोन भाग केले, एक पप्पासाठी आणि एक आमच्यासाठी. म्हणजे माझे चुलते आणि माझे वडील हे व्हायला घेतलेलं नाहीये, घर एकच आहे, फक्त त्यांच्यासाठी सेपरेट सेपरेट रूम उघडलेले आहेत. तरी आता मला दाखवतो माझ्या चुलत्याचं. दिवे वगैरे लावले, दिवाळी चालू आहे, तुम्ही पण लावा, घरचे काम बिम करा जरा. हे तिथला सोफा दोन्ही सेम पार्ट्स आहे, त्यामध्ये काही डिफरन्स नाही, ऍज it is आहे, फक्त दोन भाग केले. इथं बेसिन वगैरे पलीकडे इथं पण आहे. लाईट वगैरे चालू करायचे राहिल्यात. ये इकडे किचन यूज केलं नाही अजून. किचन तुम्हाला ते किचन आणि हे किचन सेमच आहे. तुम्हाला किचन मध्ये दाखवतो किचन कसं. हे किचन मध्ये ड्रॉवर भांडे वगैरे ठेवण्यासाठी.
त्यासोबतच ट्रॉल्या केल्या. यामध्ये ट्रॉल्यामध्ये पण असे पार्ट्स केले की हे भांडे वगैरे ठेवण्यासाठी, इथं गॅस वगैरे मधनं ठेवण्यासाठी, ह्या ट्रॉलीमध्ये वाट्या, चमचे वगैरे ठेवण्यासाठी. आणि हे मध्ये मोठे हे बेसिन आहे, हे आपलं देवघर आहे. असं छान असं देवघर केलेलं आहे बघा. इथं इथं देवघरामध्ये आपल्याला सामान वगैरे ठेवण्यासाठी इथं सेपरेट केलेलं आहे. त्यासोबत ते बॉक्स मध्ये दुसरं अगरबत्ती वगैरे सगळं ठेवण्यासाठी केलेलं. वरी जे डबे मोठे मोठे असते, जे डबे कामाचे नसते, जे कुरवड्या पापड्या गावाकडल्या लोकांना माहिती त्याच्यासाठी केलेले. मध्ये मध्ये ठेवता येतं सगळ्यांना. तयार पडलं का? हे बेडरूम, हे पोरीचं सामान. नटापटी चालू आहे. दिवाळी तसं नाही, काम धंदे सोडले पण नटापटी नाही सोडली. ही बाकी सगळं सामान आहे. या वगैरे आहे. इथं बाथरूम आहे, शॉवर वगैरे लावून घेतलेलं आहे त्याला. चला तुम्हाला पलीकडे जा बेडरूम सेमच आहे, डिफरन्स काहीच नाही दोन्हीमध्ये, सेमच गोष्टी आहे, सगळं काही सेम आहे. फक्त आम्ही फॅमिली, आमची जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे माझे वडील आणि त्यांचे भाऊ. मी चुलत्यांना पप्पा म्हणतो, माझ्या वडिलांना आप्पा म्हणतो, काहीतरी वेगळं नाही. ती सवय लागली, लहानपणी लावली नाही बरोबर यांनी. मला <clears throat> सख्या बहिणी दोन आहेत, एक चुलत बहिणी आहे, एक चुलत भाऊ आहे. मी माझ्या घरात एकुलता एक आहे. इथं पण टीव्ही आणायची. ही माझे चुलते,
चालूच आहे,
ही माझे चुलते आहेत, आर्मीत होते, आता रिटायर्ड झाले. एक 40 वर्ष सर्व्हिस केली त्यांनी.
30.
जे फेकू देणार, फेकू देणार, चाललंय. केलं सर, चालू केलं सर.
चालूच आहे,
30 वर्ष सर्व्हिस केली आहे.
ऑफिस.
तुलाही बोल नको.
चालूच आहे.
माझे चुलते हे आर्मी मध्ये होते, त्यांनी 30 वर्ष जनतेसाठी, जनतेसाठी नाही देशासाठी सेवा केली. माझ्या वडिलांनी जनतेसाठी केली. हे ट्रॉफी आहे. चुलते आता कॅप्टन मधनं कॅप्टन होते, कॅप्टन रिटायर झाले.
सुभेदार होते, lieutenant,
आणि मला तर captain form मध्ये म्हणले, सुभेदार होते, रिटायर झाले आता.
lieutenant, as a lieutenant, lieutenant honourable, honourable.
As a lieutenant. तेवढं नाही का, बस बरं.
तुला मला
या विषय आहे काही तुम्हाला दोन शब्द बोल, काही दोन शब्द बोल, काय तर चांगलं चांगलं ठेव काय का चांगलं चांगलं काही दोन शब्द.
पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, सुखी राहा, समाधानी राहा,
सुखी राहा, आरोग्य समृद्धी लाभो, आरोग्य लाभो, धन लाभो,
इकडे बघू.
धन लाभो,
आयुष्य सुख समृद्धी लाभो.
जोरात बोल की जरा.
जरा सावध झाला.
तुम्हाला सगळं काही लाभो, अर्थात आईचं असंच म्हणणं आहे.
अजून
तुम्ही जिंदगीमध्ये चांगलं करावा.
नका आता बसलंय जण चांगलं करू नका लोक एवढं
बसायच्या.
झालं सर बाजूला. ते माझा मोठा भाऊ म्हणजे आमच्या चुलत्याचा सगळ्यात मोठा मुलगा, तेच आमच्या घरामध्ये सगळ्यात मोठा आहे. त्याचं नाव अभिजित. अभिजित खरं तर अभिजित आहे, पण त्याच्या वडिलांनी त्याचं नाव अभिजित दिलंय. लाडाली लाडका देवायचा त्याच्या वडिलाचा जास्त, त्याच्या वडिलाचा लय जीव आहे त्याचा, तेवढा जीव कुणाचाच नसतो कुणावर. अभिजित काहीतरी दोन शब्द बोलतो. काय इंट्रोडक्शन दे तुझं, काय बोलायला हे काय ही चालू आहे होय.
मी काय बोलू, माझ्या
दाखव तू काय सर बघ. त्यांच्या डोक्यात काही नाही, डोकं असं बी मोकळं आहे, असं बी मोकळंच आहे.
हा, माझ्या भावाचं नाही डोकं आहे जिंदगी भर नुसतं बिन डोक्याचं फिरत आलं. आता तर काही आहे डोकं.
आलं आलं, बस बरं.
आता आले, आता काही ना काही हार्ड कर रहा है वो.
मराठीत बोलताय ना.
<laughs> नको मान नको तू तुझं हे कर.
त्याला काय मराठी आहे ना, आणि मी काय आता मराठी बोलायला लावणार. त्याला हिंदी येते, आपल्या ऑडियन्सला हिंदी आवडत नाही. आपली ऑडियन्स ही खूप मोठी आहे, एवढी मोठी की बास माझे डोळे असे झाकून जाते, तेवढे मोठे लोक माझ्यासोबत जुळलेले. तर आजच्या व्लॉगला आपण इथं संपूयात. हे माझं सिम्पली होम टूर होतं. तुम्हाला याच्यामध्ये कसं वाटलं, काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही गोष्टी आवडल्या नसतील, आवडल्या असतील ते पण सांगा. होईल तेवढं शेअर करा. इच्छा तुमचीच आहे शेवटी, त्यामध्ये तुम्हाला फोर्स करून काय जमणार नाही. आवडलं तर लाईक पण करा. चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय, नवीन आहे असं काय ह्याच्यावरच म्हणजे फोकस करायचं नाही. करिअर दुसऱ्या गोष्टी पण करिअरसाठी करायच्या. ही सध्या फक्त एक ऍक्टिव्हिटी करतोय ज्याच्यामध्ये मला इंटरेस्ट पण नाही म्हणता यायचं, पण एक असं इच्छाशक्ती किंवा इच्छा झाली ती करायची मित्रासोबत राहून हे ते, मग त्यामुळे एक ऍक्टिव्हिटी किंवा एक म्हणता येईल एक साईड म्हणजे साईडला एक इच्छा करून, तर सोशल मीडिया वगैरे सध्या ट्रेंड आहे त्याच्यामुळे केलेलं आहे. जर तुम्हाला अशाच गोष्टी आवडत असेल तर मला प्रतिसाद द्या. सबस्क्रायबरला तुम्ही शेअर करू शकता, तुमच्या घरच्यांसोबत शेअर करू शकता. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, बऱ्यापैकी सगळेच जण घरी जातात, काही काही जण जाऊ नाही शकत, अडचणी असते, पण सगळेजण गावोगावी जात आहेत. <clears throat> होईल तेवढं शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care. आणि सगळ्यांना जाण्यापूर्वी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचे फटाके वगैरे फोडा, पण काळजी पण घ्या. त्यासोबतच तुमच्या जीवनाची पण काळजी घ्या. करंजा लाडू जरा जास्त जास्त खावा, वजन बिजन वाढवा. सध्या तर गरज मलाच आहे, पण तुम्ही बी खावा, मी बी खातो. चालतंय, बाय बाय, टेक केअर.